हा, मी Manish Nandgaonkar, Orange Province Cooperative Housing सोसायटीचा ट्रेझरर आहे. अ, विशालनगर वाकडला राहतो. I think सगळेच मुद्दे जवळपास कव्हर झालेले आहेत. एक मुद्दा महत्त्वाचा आहे जो म्हणजे power, M S E B. I think पंधरा वर्षात हा area maybe fifteen fold, thirty fold वाढलेला आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिशनप्रमाणे चोवीस तास पॉवर सप्लाय मिळणं हे अपेक्षित आहे, त्यांची पॉलिसी आहे.
गरजेचं आहे, अपेक्षित, बरोबर.
इथे चोवीस तास सोडा, चोवीस मिनिटं सुद्धा एक पॉवर राहत नाही. प्रत्येक तासाला पॉवर ट्रिप होते, शटडाऊन होत आहेत, लोकांचे इन्व्हर्टर्स उडत चाललेले आहेत, अ, पंखे, lights, M C Bs, elevators are getting damage. There is no accountability, कारण का प्रूव्ह कसं करणार?
बरोबर आहे.
Everyone is spending maybe in lakhs, thousands. ते तर सोडा, प्रत्येक सतरा सतरा तास. आत्ता दोन महिन्यापूर्वी आमची सोसायटी वीस तास पॉवरमध्ये नव्हती. आत्ता मी बाणेरचं ऐकलं मध्यंतरी मागच्या आठवड्यात. काही वेळेला आता येतच राहतात. आमचं जे कनेक्शन आहे, आपलं जे पॉवर सप्लाय आहे, त्याला म्हणजे हिंजवडीपासून तर मला वाटतं सांगवीपर्यंत एकाच ग्रीडवर आहे. एकाच काय म्हणतात मला माहित नाही त्याला.
हो, बरोबर. बरोबर.
म्हणजे हे वर्ष पंधरा वर्षापासून हा मुद्दा किती दिवस चालणार? म्हणजे मी अ, स- ग्राहक मंचात जातो, तिथे एम एस सी बीचे मोठे ऑफिसर येतात, काहीही होत नाही. दरवेळेला false promises and we have to invest in inverters, we have to invest in diesel. On the top of it, we are putting solar, which is also not working because half of the time power is not there. And then what we get at the end of the day is powerless uh, homes.
Power basic issue.
So इथे माझा एक मुद्दा आहे की एम एस सी बी जर कॅपेबल नसेल, if they are exhausted, if they don't have capabilities, they don't have their engineers, they don't have funds, let the private company come and establish for us. We are ready to pay for anyway. I am paying five rupees extra unit. फक्त दरवर्षी फिक्स कॉस्ट वाढवते. सोलर लावलं की त्यांना माहिती आहे आता per unit we cannot do, so they will increase the fix cost and year on year they are increasing ten ten percent, five percent. The bill is increasing, the power is going down, we are putting infrastructure.
थोडक्यामध्ये थोडक्या हम्म.
आणि we are the highest costliest power.
नाही, ते आहे आपल्याकडे
हा तर we don't want M S E B, we want private company and let let we will pay ten rupees. How this problem can be solved?
आपल्याकडं
Because tripping म्हणजे लोकांना रात्री दोन वाजता लाईट जाते, म्हणजे अ, काही कर- म्हणजे काहीही चालू आहे.
थोडक्यात लाईटचा प्रश्न, विजेचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण आता वर्क फ्रॉम होम मॅक्झिमम सत्तर टक्के आहे, त्याच्यामुळे किमान चोवीस तास लाईट मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून हे जे होणारे संभाव्य खासदार आहेत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
Infrastructure change, yes.
हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.